नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोबी आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर वाढले आहेत. किमान दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो टोमॅटोचे दर ही आज स्थिर आहेत. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चौतीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.